जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं यांना तिरस्कार आहे मराठ्यांचा या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्याला वारं करायची होती जर सुरेश दस भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळाजाव ते वार केला द्या कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश दसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का मी आणतो जरा विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये समोर सांगा मी तो तोंडात आणणार आहे मग गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश दशी अण्णा तो इतक्या लवकर गुडघे टिकी या अण्णा सगळे आखलेच त्यांनी का स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे पण काय मोठाडपणा सांगायला हो। स्वतः सुरेशीकरण दिलं पारिवारिकला चुलते पुतणे नाही काय कधी <laughs> पारिवारिक चुलते पुतणे नाही माणसं मारून टाकले कचा कचे धन आणि मग ते तिथले झनकेबाच भाषण होत ते तमाशातल्या लावण्या ते गाणी ते ढोंगण हालून बोलणं ते कुठे गेलं मग ते काय कोण झाला होता आमच्या लोकाचा आहे कोण का फॅन काय पंखा का काय आमच्या गोरघरी भोळ्याला तर विश्वास ठेवला होता घेऊन नाचत होती कापली ग मान दुपाराच याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी गोड बोलून नारड कापून नेणे हे तर कोणीच केलं नसतं ना आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत त्या खून करणाऱ्या पेक्षा तर हा मोठा झाला मग हे जर सत्य असेल तर हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे यावे लागणार आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वासघात की या मराठ्याने माणूस नाही बघितला पण मी आहे ना या राजकारणात भात करणार रा आम्ही विश्वास ठेवतो पठ्ठ्या आहे ना कोणाची बी अवलाद येऊ दे कोणाचा बाप येऊ दे मॅटर दबून देत नाही मी कोणी पण येऊ दे कसले हारमखोर अवलाद उभे राहू दे राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवत आहे काय सुट्टी नाही चलो धन्यवाद बघतो काय काय मनोज दादा आमचं दैवत आहे काही गडबडीत काही बोलले असतील मी त्यांच्याशी सुद्धा बोलून घेईल खरं का आता धनंजय मुंडे साहेब काय बोलतात ते त्यांची त्यांना माहीत खरं का मला काही बोलायचं नाही पण मी मात्र फक्त आणि फक्त त्यांची विचारपूस करायला गेलतो विच विचारपूस करायला जाणं याच्यामध्ये गैर काही आहे असं नाही मला माझं मत आहे की लोकांनी याच्यामध्ये गैरसमज बिलकुल करून घेऊ नये मी काय म्हणलं दादा आमचं दैवत आहेत त्यांचा काही गैरसमज असेल झाला असेल कारण क्विकली लगेच बातम्या पसरवतात आणि माझं मत आहे की काल मी भेटायला गेलो याची सुद्धा बातमी कोणी केली मी भेटायला के गेलतो काय हो माणूस किचानात त्याने भेटायला गेलो माणुस नात्याने भेटलो माझा मी गाडीत बसलो निघून आलो तिथे फारसे लोक नव्हते हे असले डाव जे आहेत ना चाली बाली मला कळत नाही पण मी माझ्या माझ्या कामावरती माझ्या कर्मावरती ठाम आहे सबस्क्राईब नेस्टेल